नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज महागाईचे आकडे आले. आत्ता एक 15-20 मिनिटापूर्वी हे आकडे आले किंवा हा डेटा आला. याला लॅगिंग इंडिकेटर म्हणतात. एक लॅगिंग इंडिकेटर्स असतात आणि एक लीडिंग इंडिकेटर्स असतात. म्हणजे जी घटना घडून गेली आहे ती जे इंडिकेटर दर्शवतात, दाखवतात त्याला लॅगिंग म्हणतात आणि जी पुढे घडणार आहे त्याच्याविषयी काही आपल्याला कळतं अशा ज्या गोष्टी आहेत त्याला लीडिंग इंडिकेटर म्हणतात. CPI, IIP हे लॅगिंग इंडिकेटर आहे, कारण घडून गेली आहे. पूर्वी जी महागाई आली ती सांगितली जाते, येऊन गेलेला आकडा सांगितला जातोय. आता CPI हा मे महिन्याचा सांगितलेला आहे, हा 4.83वरनं 4.75 एवढा आला आहे मंथ ऑन मंथ. म्हणजे एप्रिलमध्ये 4.83 होता, मेमध्ये 4.75 झाला आणि महागाईचं अनुमान होतं 4.90, म्हणजे अपेक्षेपेक्षा महागाई कमी झाली आणि महिना महिन्याची तुलना केली तरी त्या दृष्टीनेही महागाई कमी झाली. आता IIP म्हणजे इंडेक्स ऑफ इंडस्ट्रियल प्रोडक्शन आणि CPI म्हणजे कन्झ्युमर प्राइस इंडेक्स. आता इंडेक्स ऑफ इंडस्ट्रियल प्रोडक्शन म्हणजेच IIP हा एप्रिलचा तो 4.9वरनं 5% एवढा आला, 4.7% येईल एवढं अनुमान होतं, म्हणजे अपेक्षेपेक्षाही जास्त आला आणि मार्च महिन्यापेक्षाही जास्त आला, कारण हा एप्रिलचा IIP आहे आत्ता जो आला आहे, त्यामुळे IIP वाढला आणि महागाई कमी झाली. त्या दृष्टीने दोन्हीचाही डेटा चांगला आहे. ड्रेजिंग कॉर्पोरेशनला श्यामाप्रसाद मुखर्जी पोर्ट अथॉरिटीकडून 2000 कोटीची ऑर्डर मिळाली.
ब्रिगेड ग्रुपनी चेन्नईमध्ये 15 मिलियन स्क्वेअर फूट रेसिडेन्शियल प्रोजेक्टसाठी 8,000 कोटी रुपये गुंतवणार असं सांगितलं. हा प्रोजेक्ट ते 2030मध्ये लॉन्च करणार आहेत. ग्रॉस डेव्हलपमेंट व्हॅल्यू या प्रोजेक्टची 13,000 कोटी असेल असं सांगण्यात आलं. टाटा कम्युनिकेशनला 5 वर्षांसाठी वर्ल्ड ॲथलेटिक्सकडून ब्रॉडकास्टिंग राईट्स मिळाले. होनासानी रिलायन्स रिटेलबरोबर भागीदारी केली, त्यामुळे आता रिलायन्स रिटेलच्या स्टोअरमधून होनासाची प्रॉडक्ट्स मिळतील. LTI माइंडट्रीनी SNP बरोबर MELD launch केलं. कोलॅबोरेटिव्ह सर्व्हिस प्लॅटफॉर्म आहे हा. SAP कस्टमर्ससाठी तो प्लॅटफॉर्म LTI माइंडट्रीनी लॉन्च केला. आज BL कश्यपमध्ये, नंतर एमटारमध्ये, ॲक्शन कन्स्ट्रक्शन या सगळ्यांमध्ये मोठं ब्लॉक डील झालं. त्याचप्रमाणे HCL टेकमध्येही ब्लॉक डील झालं. रबराच्या दृष्टीने आज एक बातमी आहे. चीनमध्ये दुष्काळ, काही ठिकाणी अतिवृष्टी यामुळे रबराचं प्रोडक्शन तर कमी झालं आहे, पण टायर आणि ऑटो इंडस्ट्रीमुळे रबराची मागणी वाढते आहे. काल शुगरसाठी आपण बघितलं, शुगरच्या किमती वाढू शकतात, त्याचप्रमाणे रबराच्याही किमती वाढू शकतात, कारण मागणी जास्त आहे, त्या मानाने प्रोडक्शन कमी आहे. 24 जून ते 3 जुलै एवढं लोकसभेचं पहिलं अधिवेशन होईल. या अधिवेशनामध्ये मात्र बजेट सादर केलं जाणार नाही. त्यानंतर अधिवेशनाचा दुसरा टप्पा होईल, त्यावेळेला बजेट सादर केलं जाईल. या अधिवेशनामध्ये सभापतीची निवड होईल आणि हे नवीन सभापती जेवढे लोक खासदार निवडून आले त्या सगळ्यांना शपथ देतील.
राईट्सनी ANDAL diesel shed locomotive मेंटेनन्ससाठी memorandum of understanding केलं. आता काही काही 5 प्रकारची गोल्ड ज्वेलरी आयात करायला आता परवानगी घ्यावी लागेल, कारण या ज्वेलरीचे जे छोटे छोटे पार्ट्स आहेत त्याची आयात पूर्वीपेक्षा फार मोठ्या प्रमाणावर झाली आहे, म्हणून आता ही बंधनं घालण्यात आली आहेत. ओरॅकल फायनान्सचं उत्पन्न 50% वाढलं आहे, त्यामुळे आज ओरॅकल फायनान्सचा शेअर चांगलाच तेजीत होता. जागतिक बँकेने FY25साठी भारताचं ग्रोथचं अनुमान 6.4%वरनं 6.6% केलं. आज दिवसभर मार्केट तेजीत होतं, 500 पॉईंटच्या पुढे तेजी गेली होती, पण दिवसाच्या अखेरीला जवळजवळ सगळी तेजी नाहीशी झाली. म्हणजे शेवटचा अर्ध्या तासाची सरासरी काढून शेवटचा क्लोजिंगचा भाव येतो, तो जर आपण लक्षात नाही घेतला तर शेवटी 30 ते 40 पॉईंट एवढीच तेजी बाकी राहिली होती, बाकीची सगळी तेजी नाहीशी झाली. आता हळूहळू एक महिना जेमतेम उरलाय, तर आपण बजेटच्या दृष्टीने काही गोष्टी केल्या पाहिजेत. तर त्या बजेटच्या दृष्टीने हळूहळू उद्यापासून आपण शेअरची चर्चा करत जाऊया, म्हणजे आपली बजेटची तयारी आपल्याला करता येईल. आता आपली भेट उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये होईल. नमस्ते.